मित्रांनो, आलो मुरुडमध्ये. मुरुडचा आज बाजार आहे, बुधवार आहे, माळव्याचा बाजार. पुन्हा कंडे गोंडे बैलाच्या मटाट्याची समजा आज शेवटचा बाजार आहे बैलांसाठी. सोमवारी पोळा आहे, पोळ्याचा बाजार आहे. चला दुकानं बघू. पहा कसा भरला आहे बैलासाठी बाजार. आपण नेला तशी उद्या साळेगावला पण जाणार आहे, साळेगावून आणणार आहे. त्याच्यामुळं बाजार काय करायचं नाही.
तीन रुपये द्या काल दहा रुपये.
बैलांचं पोळ्यासाठी पोळे समजा सामान. मुरुड ढोकी रोडवर बाजार भरलाय. पहा कसा गच्च भरलाय बाजार. खाली जाईल पंपाकड. आपण आणणार आहे उद्या साळेगाव. गुरुवारी बैलाचा पण बाजार असतोय, चांगला चांगल्या वस्तू भेटतात म्हणून मी तिकडे जाणार आहे. शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापाशी आलोय खाली. म्हणजे गर्दी वाहन, बुधवारचा बाजार असल्यामुळे जायचं माळव्याच्या बाजाराकडे. आलो माळव्याच्या बाजाराकडे खाली. जायचं माळव्याच्या बाजारामध्ये.
दिला रुपयाला नुसता काय तर याला कशाला वाजवतो नुसतं. चला.
दहाला पाव, पंधराला अर्धा. वीसला पाव. कमी नाही काही. ते पातळायची टाक असला तर घ्यायचा नाही तिच्यावर. चला सगळं भांडणं केलीस मला आधी.
आलो मुरुडून, सहा वाजलेत, दिवस पण मावळायला. राणी बाग अशी रोज करायला लागली. राणा राणी घरीच होती, शेतामध्ये नेली नव्हती. म्हैस बाकीचे वासरे घेऊन गेलता. गायन राणी घरीच होती. बैलगाडी माग पण राणीला लांब चालणं पण होत नाही, लांब आहे शेत, त्यामुळं तिकडे चालणं होत नाही, त्याच्यामुळं घरीच ठेवते. दिवस मावळा धारा ती काढायच्या. गवत घास आणला. वासरू कसं गवत खायलंय, गुणपूरच्या गाईचं वासरू आहे. गवत इचका खायला लागले. मोत्या बघा कसा मोत्या फुसफुस करायला. फुई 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 फुई. दिवस पण वा मावळत आलाय. काढाय धारा ती. उशीर झाला मुरडून यायला. बाजारात गेलतो, पोळ्याचा बाजार असल्यामुळं. ये थांब. पोळ्याचा बाजार आज समजा केला गाई बैलाचा पहिला, आता शेवटचा बाजार म्हणायचे ही. सोमवारी बुधवारचा बाजार असते आम्हाला. मुरुडला भरते माळव्याचा बाजारात बैलाचं ते समजा सजविण्याचं सामान येते, कंडे गोंडे, त्यामुळे गेलतो. आलो बाजाराहून, काढायचं धारा ती. टाईम पण झाला.
सोनी बघा कशी कोत करेल. किती सोने राहणार. मस्त शिंगा येईल सोनीला. तांबड्या गायची कारवडे, हिची कारवडे ही लई लाचर पण आहे, नुसती दहा पळती. काढतो झारा.